नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दानोळी हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आणि सुशांत मल्लाडे यांचे मार्गदर्शन. दानोळी हायस्कूल येथे 1 ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आणि सहयोग व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्राचे सुशांत मल्लाडे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने झाली. पोलीस निरीक्षक हाके आणि श्री मल्लाडे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे, टिळक आणि खर्डेकर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आलं. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सोशल मीडियाच्या अतिरेकामुळे विद्यार्थ्यांवर होणारे परिणाम, वागणुकीतील शिस्त, प्रलोभनापासून दूर राहण्याची गरज आणि करिअरकडे लक्ष केंद्रित करण्याबाबत मोलाचे मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे सुशांत मल्लाडे यांनी विद्यार्थ्यांना व्यसनाच्या जाळ्यात न अडकता सकारात्मक जीवनशैली स्वीकारण्याचे आवाहन केलं. त्यांनी व्यसनमुक्त जीवनाचे फायदे व धोक्याविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका SS Walunje या होत्या, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PS Raut यांनी केलं. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करणारा ठरला. S News महाराष्ट्रासाठी अजय हराळे.
प्रमुख सुशांत सर असतील, त्याचबरोबर आपले सुपरवायझर आणि आमचे पोलीस पाटील आणि सर्व विद्यार्थी मित्र आणि सर्व शिक्षक वृंद. आमचा हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश एकच आहे की भविष्यकालीन पिढी हे आपल्यासारखे युवक हे भारताचे खरे आधारस्तंभ आहेत. मग का आताची परिस्थिती अशी झाली की काही विद्यार्थी आतापासूनच काही गोष्टीच्या आहारी गेल्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्यांचं भविष्यकालीन होणारं नुकसान टाळण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम घेण्याचा आमचं हा प्रयोजन होतं. पण हे प्रयोजन असताना मी काही गोष्टी जनरल जाता जाता एक मी जनरल ओव्हरऑल सुशांत तुम्हाला विशेषतः व्यसनमुक्ती केंद्रावर जास्त मार्गदर्शन करेल, पण मी ओव्हरऑल आपल्याला ग्रामीण भागातील युवकांना पुढं हे युग हे स्पर्धेचं आहे, या युगात.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.